मीठ टाकलं एकरी पंधरा दिवसाला पंधरा किलो, तर टमॅटो बांधायचं बंद. दोरीला बांधतो ना आपण, ते बांधायची गरज नाही. टमॅटो एवढी झाड आहे आणि तुम्ही पहिल्याच दिवशी त्याला पूर्वी मीठ नाही टाकलं ना, आजच टाकलं, एवढ्या झाडाचं रातीतून एवढं होतं बरं का. सहा इंचाने टमॅटो वाढतं, एक फुटाचं दीड फूट होतं आणि त्याला फुलं पण डबल येतात.
मग या मीठ मीठ आहे ना, असं फोकून द्यायचं का असं झाड?
फोकून दे, कसंही कर, त्या मिठाचं पाणी होतं दुसऱ्या दिवशी. पाणी झालं की ते झाड आपोआप त्याचं पाणी घेतं, बरोबर आहे.
बुडाच्यावर नाही टाकायचं ना?
कुठेही टाका ना,
काय प्रॉब्लेम नाही.
ड्रिपने सोडले ड्रिपने सोडले उलट चांगलं होईल.
कुठेही ते वळतच ना, फार चांगलं, बरोबर आहे.
हां.
हे झालं की ते टमॅटोचं पान मोठं होतं, जाड बी होतं आणि हे औषध मारलं का फवारायचा खर्च झिरो झाला आणि पंधरा किलो मीठ टाकलं. त्या टमॅटोचं काय होतं, ती झाड साल आहे ना टमॅटोची, ही तीन पट जाड होते आणि मग ती साल जाड झाली आणि ते टमॅटो पाण्यात पडलं तुमचं, जमिनीच्या पाण्यात, आणि आठ दिवस ते पाण्यातच राहिलं, चिखलातच राहिलं, एकही सडत नाही. आणि टमॅटो सडतो म्हणून आपण वर बांधतो, मग स न सडण्याचा प्रयोग खालीच झाला. तुम्हाला वर बांधायची गरज काय टमॅटो?
तसं नाही सर, पण उन्हाळ्यामध्ये जसं समजा टमाटो केला ना आपण, तर त्या जे खाली पडलेला राहिलं ना, तर उन्हाने चटक्याने ते चटके पडतात मग त्याला काही वेळा, त्याच्यामुळं.
हा हा काही काही टमॅटोला पडले, काहींना पडत नाही, पण ते परवडत नाही वर बांधायला, बरोबर का नाही?
हां, ते उन्हामध्ये राहतात. हां, काही ना पडत. हम्म, हां, ते बरोबर आहे.
उन्हाळ्यात तुला वर बांधायला सुद्धा परवडत नाही. मग जे आपल्या नशिबात आहे ते खाली मिळतं, पण खाली ओलावा असतो, गार सावली असते, वरच्यापेक्षा खाली चांगलं राहतं ते.
हां
आणि फुकट टमॅटो आहे ना रे,
हां हां
हम्म. बरोबर.
टमॅटो जर फुकट येत असती तर तुझ्या आयुष्यात तुला कधीतरी पैसे मिळतील ना एक दिवस.
हां
मग फुकट टमॅटो करा नाही, विकत करायचे म्हणजे किती मो येण्यासारखा खर्च येतो त्याचा,
हां.
लय खर्च येतो. मग
तो करायचाच नाही. माणूस काय थोडा रोजाचा आहे का आता, म्हणजे घर अख्खं वायाला जातं त्याच्यात नादात.
तो कार.
ते करत नका जाऊ तुम्ही. जमिनीवर जे येईल ते जमिनीवर पीक घ्या, फुकट पीक घ्या, विकत पीक घ्यायच्या नादी लागायचं नाही, हे लक्षात ठेवा टमॅटोच्या बाबतीत. आणि टमॅटोला स्प्रे हा फुकटचा वापरायचा, टमॅटो बांधायची नाही आणि टमॅटोचं पीक जे येईल ते आपल्या नशिबात. आणि परत एक सांगतो, टमॅटो बांधले आणि एक क्रेट निघाला बांधून, तर न बांधता ते दीड ते दोन ट्रे निघता, उत्पन्न दीडपट वाढतं त्याचं. का ते दोरीला टांगून राहायची गरज त्याला नाही आणि खाली चढत नाही. त्याच्यामुळं टमॅटोचं पीक तुम्हाला फुकट करायला काहीही हरकत नाही.